अबीर गुलाल उधळीता रंग, अबीर गुलाल उधळीता रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्याशी कैसे शिवू आम्ही जातीहीन, आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू तैसे आम्ही दीन, रूप तुझे कैसे पाहू तैसे आम्ही दीन. पाहेरिसी होऊ दंग गाऊनी अभंग, पाहेरिसी होऊ दंग गाऊनी अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. आबीर गुलाल उधळीता रंग, आबीर गुलाल उधळीता रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाहू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाहू. चोखा म्हणे नाम घेता भक्त होती दंग, चोखा म्हणे नाम घेता भक्त होती दंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीता रंग, अबीर गुलाल उधळीता रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, सखा पांडुरंग.